अधिकार कोणी दिलाय का म्हणून मारणार तुम्ही? हा बळी जो आहे तो बळी ह्या प्रशासनाने बळी घेतलेला आहे, तो या सिस्टीमचा बळी आहे, पोलीस प्रशासनाचा बळी आहे, तो पोलीस प्रशासनाने घेतलेला बळी आहे, हे आम्ही आवर्जून या ठिकाणी सांगतोय. जोपर्यंत अनिल चव्हाण हे जेलची हवा खात नाहीत तोपर्यंत पूर्णपणे न्याय आम्हाला मिळणार नाही. आपल्या भारतीय न्याय व्यवस्थेमध्ये वृत्तपत्रांमध्ये आलेल्या कोणत्याही बातम्या ह्या पुरावा म्हणून ग्राह्य धरल्या जात नाहीत. त्यामुळे पोलिसांनी वृत्तपत्राच्या संपादकांना काय बातम्या दिल्या काय नाही याच्यावर काही न्यायालय चालत नाही. पाया पडतात की साहेब मी पाया पडतो तुमच्या, तुम्ही मला समजावून सांगा काय केलं, माझ्या मुलाला सोडा. ते पायाने त्याला लात मारून पाठवतात की माझ्या पायाला शिवण्याची सुद्धा तुझ्यासारख्या मारण्याची लायकी नाही. होय, पोलीस प्रशासन आहे का गुंडगिरीचं एक ठिकाण आहे, हाच प्रश्न आमच्यासारख्या कार्यकर्त्याला पडतो. सुद्धा PSI Anil Chavan नावाचे मस्तावलेले पोलीस अधिकारी त्या तरुणाला बेदम मारहाण करतात, पट्ट्याने मारतात, काठीने मारतात, तो त्या महारड्याला त्या मादरचोदाला इथं आणा अशा प्रकारच्या शिव्या दिल्या जातात, त्याला क्रिमिनल असॉल्ट केला जातो, त्याच्यावरती जातीय ॲट्रॉसिटी केल्या जाते. आणि असं सगळं केल्याच्या नंतर मुलगा पोलिसांना घाबरतो. पोलीस स्टेशनला पप्पा मला जायचं नाही आहे, जायचं नाही आहे, मला मारून टाकतील, अशा प्रकारे तो मुलगा त्या आईवडिलांना विनवण्या करतो. तेव्हा आईवडील त्याला विचारतात काय झालं. अशा परिस्थितीमध्ये तो दिवसभर विवंचनेत असतो, त्याला झालेल्या मारहाणीच्या विवंचनेत असतो. आणि संध्याकाळी 4:30 ते 5 वाजताच्या दरम्यान म्हणजे 26/11/2025 रोजी संपूर्ण भारत देश या ठिकाणी भारतीय संविधान दिन साजरा करतो. आणि अशा वेळी मात्र भोर पोलीस स्टेशनच्या PSI Anil चव्हाणांनी केलेल्या मारहाणीमुळे एक तरुण जो 19 वर्ष पूर्ण होणारा तरुण त्या ठिकाणी गळफास घेतो. गळफास घेत असताना त्याच्या संपूर्ण शरीरावरती व्रण आहेत, मारण्याचे व्रण आहेत, त्याचे पाय असेल, हात असेल, त्याची पाठ असेल, पट्ट्याने मारण्याचे व्रण आहेत आणि काठीने मारण्याचे व्रण आहेत. एवढं सगळं असताना सुद्धा या भोरमधला, तालुक्यातला, जिल्ह्यातला सगळा आंबेडकरी समुदाय या ठिकाणी येत असताना पोलिसांना सांगतायत की साहेब अशा अशा प्रकारची घटना घडलेली आहे, या गुन्ह्याची नोंद करा. तेव्हा पोलीस प्रशासन मात्र एक दिवसाचा वेळ द्या, 2 दिवसाचा वेळ द्या अशा प्रकारची भूमिका घेताना दिसतं. आणि मग आज मला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष, बहुजनांचे कैवारी नव्हे तर या देशाचे कैवारी मी तर म्हणेल, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा फोन येतो. बाळासाहेब आंबेडकर मला सांगतात की काय झालं त्या ठिकाणी बघा.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
हो.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात आहोत आणि मयूर कुंटे यांचा जो काय प्रकार घडलेला आहे, मयूर कुंटे यांचा जो काय प्रकार घडलेला आहे, जी घटना घडलेली आहे, तर ही घटना पहिली नाही, याच्या आधीसुद्धा या ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत. आणि फार गंभीर बाब आहे की बौद्ध असेल किंवा मागासवर्गीय असेल यांच्या बाबतीत या ठिकाणी ह्या घटना घडत आहे. 3 दिवस झाले, काल रास्ता रोको आंदोलन झालं. पोलीस स्टेशनला संपूर्ण भोर तालुका या ठिकाणी उपस्थित आहे आणि मागणी करत आहे न्यायाची, तरीसुद्धा या ठिकाणी न्याय या ठिकाणी भेटत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. कालपर्यंत आजपर्यंत FIR दाखल झाला नव्हता. तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष माननीय ॲडव्होकेट अरविंदजी तायडे या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. काय सांगाल तायडेजी, हा जो काय प्रकार घडलेला आहे या प्रकाराबद्दल आता तुम्ही शहानिशा केलेली आहे, काय वाटतं तुम्हाला, काय प्रकरण आहे? नाही, मागच्या वेळी तुम्ही होता विक्रम गायकवाडच्या वेळेससुद्धा, त्यावेळेससुद्धा असाच प्रकार घडला आणि त्यावेळेससुद्धा न्याय मिळायला फार अवघड परिस्थिती होती. काय सांगाल?
शिव फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये ही अत्यंत वेदनादायक घटना घडलेली आहे. म्हणजे घटना सांगताना सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या अंगाला शहारे येत आहेत की 25 तारखेला संध्याकाळी 4:30 वाजता मयूर कुंटे नावाच्या 18 वर्ष 11 महिने वय असलेल्या एका तरुणाला पोलीस स्टेशनला आणलं जातं एका गुन्ह्याच्या तपासासाठी, की ज्या गुन्ह्याची स्टेशन डायरीमध्ये नोंद होत नाही, जो गुन्ह्याचा CR नोंदवला जात नाही, असं सगळं नसताना सुद्धा PSI Anil Chavan नावाचे मस्तावलेले पोलीस अधिकारी त्या तरुणाला बेदम मारहाण करतात, पट्ट्याने मारतात, काठीने मारतात. त्या मुलाचे वडील बाहेर उभे असताना त्या मुलाच्या ओरडण्याचा, किंकाळ्या फोडण्याचा आवाज ते ऐकतात आणि आवाज ऐकताना पोलिसांना सांगतात की साहेब, माझ्या मुलाचा गुन्हा काय आहे, माझ्या मुलाने असा काय गुन्हा केला की तुम्ही एवढं सगळं त्या पोराला काठीने पट्ट्याने मारतात, काय गुन्हा असेल साहेब, तो गुन्हा नोंद करा, मी कोर्टातून काय असेल ते माझ्या मुलाची केस जे कोर्टातून लढू. अशा प्रकारे विनवण्या जेव्हा करतात तेव्हा पोलीस अधिकारी त्यांना जातीवाचक शिवीगाळ करतात, ए महारड्या, तुझी लायकी नाही, मला बोलू नको. त्या मुलाचे वडील जेव्हा पाया पडतात की साहेब मी पाया पडतो तुमच्या, तुम्ही मला समजावून सांगा काय केलं, माझ्या मुलाला सोडा, ते पायाने त्याला लात मारून पाठवतात की माझ्या पायाला शिवण्याची सुद्धा तुझ्यासारख्या मारण्याची लायकी नाही. होय, पोलीस प्रशासन आहे का गुंडगिरीचं एक ठिकाण आहे, हाच प्रश्न आमच्यासारख्या कार्यकर्त्याला पडतो. 25 तारखेला हा प्रकार घडतो. 25 तारखेला मारहाण झाल्याच्या नंतर तो मुलगा त्याचे वडील घरी जातात. 26 तारखेला सकाळी त्या मुलाचा मोबाईल पोलीस इथं 25लाच घेऊन ठेवतात. 26 तारखेला सकाळी त्या मुलाच्या मित्राच्या फोनवर त्याच्या मयूरच्याच फोनवरून पोलिसांच्या वतीने फोन केला जातो, त्या महारड्याला, त्या मादरचोदाला इथं आणा, अशा प्रकारच्या शिव्या दिल्या जातात, त्याला क्रिमिनल असॉल्ट केला जातो, त्याच्यावरती जातीय ॲट्रॉसिटी केल्या जाते. आणि असं सगळं केल्याच्या नंतर मुलगा पोलिसांना घाबरतो. पोलीस स्टेशनला पप्पा मला जायचं नाही आहे, जायचं नाही आहे, मला मारून टाकतील, अशा प्रकारे तो मुलगा त्या आईवडिलांना विनवण्या करतो. तेव्हा आईवडील त्याला विचारतात काय झालं. अशा परिस्थितीमध्ये तो दिवसभर विवंचनेत असतो, त्याला झालेल्या मारहाणीच्या विवंचनेत असतो. आणि संध्याकाळी 4:30 ते 5 वाजताच्या दरम्यान म्हणजे 26/11/2025 रोजी संपूर्ण भारत देश या ठिकाणी भारतीय संविधान दिन साजरा करतो. आणि अशा वेळी मात्र भोर पोलीस स्टेशनच्या PSI Anil चव्हाणांनी केलेल्या मारहाणीमुळे एक तरुण जो 19 वर्ष पूर्ण होणारा तरुण त्या ठिकाणी गळफास घेतो. गळफास घेत असताना त्याच्या संपूर्ण शरीरावरती व्रण आहेत, मारण्याचे व्रण आहेत, त्याचे पाय असेल, हात असेल, त्याची पाठ असेल, पट्ट्याने मारण्याचे व्रण आहेत आणि काठीने मारण्याचे व्रण आहेत. एवढं सगळं असताना सुद्धा या भोरमधला, तालुक्यातला, जिल्ह्यातला सगळा आंबेडकरी समुदाय या ठिकाणी येत असताना पोलिसांना सांगतात की साहेब अशा अशा प्रकारची घटना घडलेली आहे, या गुन्ह्याची नोंद करा. तेव्हा पोलीस प्रशासन मात्र 1 दिवसाचा वेळ द्या, 2 दिवसाचा वेळ द्या, अशा प्रकारची भूमिका घेताना दिसतं. आणि मग आज मला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष, बहुजनांचे कैवारी नव्हे तर या देशाचे कैवारी मी तर म्हणेल, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा फोन येतो. बाळासाहेब आंबेडकर मला सांगतात की काय झालं त्या ठिकाणी बघा. हे अध्यक्ष आहेत कांबळे साहेब, सातारा जिल्ह्याचे, 2 दिवसापासून आहेत या ठिकाणी. सगळे आंबेडकरी चळवळीतील वेगवेगळ्या पक्षाचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते मागील 3 दिवसापासून, भालेराव असतील, गायकवाडजी असतील, सगळेच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मागील 3 दिवसापासून हा प्रकार सगळा घडतो. मग आम्ही मागणी केली होती की पोस्टमार्टम करताना इन कॅमेरा पोस्टमार्टम झालं पाहिजे. पोस्टमार्टम सुद्धा इन कॅमेरा झालेला आहे. पोस्टमार्टम करताना एक चिठ्ठी सुद्धा आढळून आलेली आहे. आणि आज रोजी आम्ही आता दुपारी 2:30 वाजल्यापासून 3 वाजल्यापासून पोलीस स्टेशनमध्ये आहोत. आता फिर्यादी जबाब झालेला आहे. फिर्यादी जबाबहून आता FIR तयार होती आहे. या FIR मध्ये IPCचा सेक्शन जो 306 होता, अबेटमेंट टू मर्डर, आताचा सेक्शन 108 सबक्लॉज 2 तो आता नोंद होतो आहे. 108 नोंद झालेला आहे. त्यानंतर सेक्शन 326 पोलिसांनी जबर मारहाण केलेली आहे, त्याच्यामुळे त्याचा सेक्शन 118 सबक्लॉज 2 आणि 506 पूर्वीचा IPC 506 म्हणजे BNS 352, BNS 35 आणि 351(2) हे BNSचे सेक्शन लागू झालेले आहेत. आणि फिर्यादी आणि तो मुलगा अनुसूचित जातीचे बौद्ध समाजाचे असल्यामुळे ॲट्रॉसिटी ॲक्ट सेक्शन 6 असेल, सेक्शन 31R, section 31S आणि सेक्शन 32V या सेक्शन अंतर्गत आता FIR झालेली आहे. 10 वर्षापेक्षा जास्त शिक्षा आहे. म्हणून हा FIR झाल्यानंतर आम्ही आता मागणी करणार आहोत, FIR झाल्या झाल्या कुठल्याही प्रकारची नोटीस न देता अनिल चव्हाण PSI जे आहेत, ज्यांनी मारहाण केलेली आहे, ज्यांनी गुन्हा केलेला आहे, त्यांना ताबडतोब अटक करा आणि अटक केल्याच्या नंतर कोर्टामध्ये सुद्धा त्यांना जामीन मिळणार नाही याच्यासाठी सुद्धा आम्ही वकील टीम त्या ठिकाणी उभे राहणार आहोत. जोपर्यंत अनिल चव्हाण हे जेलची हवा खात नाहीत तोपर्यंत आम्ही सगळे आंबेडकरवादी कार्यकर्ते या ठिकाणी गप्प बसणार नाही, हा इशारा तुमच्या माध्यमातून देतोय. हे चालणार नाही साहेब. या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये अजून कायदा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान आहे, घटना आहे. संविधान जोपर्यंत शाबूत आहे तोपर्यंत असा मानसिक त्रास, ही ॲट्रॉसिटी आम्ही खपून घेणार नाही, हा इशारा तुमच्या माध्यमातून आम्ही देतोय.
मयूरचं कसलंही पार्श्वभूमी गुन्हेगारीची नसताना सुद्धा अशा प्रकारे त्याच्याबरोबर जे काय मारहाणीचं वर्तन केलं गेलेलं आहे त्याबद्दल काय म्हणणं आहे?
कायद्यामध्ये स्पष्टपणे आहे की एखाद्याने कोण जर कायद्याचा भंग केला, ज्या कायद्यानुसार त्याने भंग केलाय त्याचा तुम्ही CR नोंद करा, त्याच्या तुम्ही त्याला शिक्षा द्या आणि तशी शिक्षा तुम्ही पोलिसांना कोणी दिलाय अधिकार? Who are the police? Court ठरवेल काय न्याय द्यायचा काय शिक्षा द्यायची तर. पण पोलिसांनी कायदा हातात घेतला, कायदा हातात घेतला म्हणून त्यांच्या विरोधामध्ये ही FIR या ठिकाणी झालेली आहे. मयूरने काय गुन्हा केला असेल, मयूरला मयूरच्या गुन्ह्याची शिक्षा दिली असती तर आम्ही काही पोलिसांना बोललो नसतो, पोलिसांच्या पाठीशी आम्ही उभं राहिलो असतो. आमचा पोरगा जर चुकला असेल तर आमच्या पोराला सुद्धा भारतीय न्याय संहितेच्या कायद्यानुसार काय शिक्षा असेल ती शिक्षा द्या. मारण्याचा अधिकार कोणी दिलाय? का म्हणून मारणार तुम्ही? हा बळी जो आहे तो बळी या प्रशासनाने बळी घेतलेला आहे, तो या सिस्टीमचा बळी आहे, पोलीस प्रशासनाचा बळी आहे, तो पोलीस प्रशासनाने घेतलेला बळी आहे, हे आम्ही आवर्जून या ठिकाणी सांगतोय.
मयूरचे आईवडील म्हणतात आहे की पोलिसांवर त्यांचा विश्वास नाही आहे आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला पाहिजे असं त्यांची मागणी आहे.
नाही, गुन्ह्याची प्रोसेस झालेली आहे, फिर्यादी जबाब झालेला आहे. मी स्वतः ॲडव्होकेट अरविंद तायडे माझ्या समक्ष जबाब झालेला आहे. आता CTNSS जो सॉफ्टवेअर असतंय त्या सॉफ्टवेअरमध्ये ते FIR करावी लागते. अवघ्या 5 मिनिटामध्ये मी जे सेक्शन सांगितले म्हणजे भारतीय न्याय संहिता सेक्शन 108 असेल, सेक्शन 118 सबक्लॉज 2 असेल, सेक्शन 352, सेक्शन 351(2), सेक्शन 3(5) आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट सेक्शन 6 सुधारित 2015 जो आहे तो 31R, 31S आणि 32V म्हणजे अर्थात 5 या सेक्शन अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. आम्हाला एवढा आतापर्यंत मयूरला न्याय एवढा मिळालेला आहे, पण जोपर्यंत अनिल चव्हाण हे जेलची हवा खात नाहीत तोपर्यंत पूर्णपणे न्याय आम्हाला मिळणार नाही. आम्ही म्हणू 50% न्याय आम्हाला पीडिताच्या कुटुंबाला आणि आम्हाला सगळ्या आंबेडकरी कार्यकर्त्यांना तेवढा मिळालेला आहे. अध्यक्ष.
कांबळे साहेब घ्या थोडंसं.
आता मोठे व्यक्ती बोललेले आहेत, परंतु हे बस ना, एक व्यक्ती बोललाय आमच्या वतीने, योग्य बोललेला आहे, बस झालं.
बस बस बस.
पण ऐका ना, 506 आत्महत्येस प्रवृत्त करण्यासाठी भाग पडलेला आहे. आज त्याच्यामध्ये FIR पाहिजे बरं का, तरच बॉडीला हात लावायचा. आणि एक ऐका, ऐकून घ्या, तो एक दुसरा शब्द बोला की मीडियाने, पोलीस प्रशासनाने मीडियाला चुकीची माहिती दिली, त्यामुळे आजच्याला प्रत्येक वृत्तपत्रामध्ये अतिशय चुकीची बातमी आलेली आहे. जर यांच्याकडे जर छेडछाडीची नोंद होती तर आम्हाला ती ऍक्सेप्ट होती. यांच्याकडे काय केळाची नोंद आहे का? चौकीला एक प्रकारची लेखी नाही, ते तुम्ही त्याच्यात बोला, ते पण सांगा.
बोला बोला बोला.
मीडियाने काय केलंय, प्रत्येक पत्रकारांनी चुकीची बातमी लावलेली आहे, ते तुम्ही बोला सगळ्यांच्या वतीने तुम्हीच बोला, तुम्ही आहे तिथं ज्येष्ठ आहात.
ऑन करा ना कॅमेरा, ऑन करा ना. दोन
आज कितवा, पाचवा दिवस निघालाय, तिसरा दिवस निघाला, घेणारच नाही बॉडी तोपर्यंत.
हो, 26, 27, 28, 29, 28, 3 दिवस झाले.
हा, 27 28 आहे आज, तिसरा दिवस आहे आज.
26, 27, 28, 3 दिवस झाले.
ठीक आहे, ठीक आहे, ते सोडा, ते राहू द्या. चला घ्या, बोला बोला, ते हुशार आहेत तेवढे, चला.
तायडेजी, या ठिकाणी वृत्तपत्रामध्ये जी काय बातमी आलेली आहे त्या बातमी संभ्रम करणारी बातमी आहे, तर त्या बातमीबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? कारण कालपर्यंत असं काही नव्हतं, परंतु आज अचानक वृत्तपत्रामध्ये ज्या काय बातम्या आलेल्या आहेत त्यामुळे संभ्रम निर्माण झालेला आहे आणि कार्यकर्त्यांच्या मनात, भोरचे जे नागरिक आहेत त्यांच्या मनात राग निर्माण झालेला आहे. काय सांगाल त्याबद्दल?
आपल्या भारतीय न्याय व्यवस्थेमध्ये वृत्तपत्रांमध्ये आलेल्या कोणत्याही बातम्या ह्या पुरावा म्हणून ग्राह्य धरल्या जात नाहीत. त्यामुळे पोलिसांनी वृत्तपत्राच्या संपादकांना काय बातम्या दिल्या काय नाही याच्यावर काही न्यायालय चालत नाहीये. आता जो CR झालेला आहे, जो अबेटमेंट टू सुसाईड जो सेक्शनचा गुन्हा दाखल झालेला आहे, सेक्शन BNSचा सेक्शन 108, त्याच्यानुसार गुन्हेगाराला शिक्षा होणार आहे. आमच्या पोराच्या संदर्भामध्ये पोलिसांनी जी काही चुकीची माहिती दिलेली असेल वृत्तपत्रकांना, आणि मी तर या ठिकाणी ज्या ज्या संपादकांनी चुकीच्या बातम्या छापल्या असतील आणि त्या कोणत्या माहितीच्या आधारे दिल्या त्यासुद्धा मी त्यांना उद्या लिगल नोटीस पाठवणार आहे की तुम्ही ह्या ज्या बातम्या दिल्या तुम्ही कशाच्या आधारे बातम्या दिलेल्या आहेत याची सुद्धा मी त्यांना लिगल नोटीस पाठवून माहिती विचारणार आहे. आणि जर वृत्तपत्राचे निवेदक संपादक चुकले असतील तर त्यांच्यावर सुद्धा, आणि ज्या ज्या पोलिसांनी चुकीची बातमी दिली असेल त्यांच्यावर सुद्धा ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत, हे पण आम्ही या ठिकाणी सांगतोय. आता वर्तमानपत्रामध्ये काय बातम्या आल्या त्या बातम्या आम्ही वाचू, त्याच्यामध्ये त्या बातम्या कोणी दिल्या, का दिल्यात आणि लिगलाइज काय टेक्नॅलिटीज आहेत त्या बातमीमध्ये, त्या आम्ही कायदेशीररित्या तपासून त्यांना सुद्धा कायदेशीर नोटीस देऊन ह्या बातम्या तुम्ही का छापल्या, कोणी माहिती पुरवली तुम्हाला, याची सगळी कायदेशीर माहिती घेऊन जे जे या बातम्यांमध्ये दोषी असतील त्यांच्यावर सुद्धा लीगल ॲक्शन आम्ही घेऊ. जो जबाब दिलेला आहे तो जबाब मी या ठिकाणी वाचतोय. मी संपत शामराव खुंटे, वय 46 वर्ष, जात बौद्ध, व्यवसाय मजुरी.
मोबाईल नंबर, पत्ता. समक्ष भोर पोलीस स्टेशन येथे हजर राहून फिर्यादी जबाब सांगतो की मी बौद्ध जातीचा असून मी वरील ठिकाणी माझी पत्नी रुपाली संपत कुंटे वय 36, मुलगा मयूर संपत कुंटे वय 19 मयत असे एकत्र राहण्यास असून मी मजुरी काम करून कुटुंबाची उपजीविका करतो. दिनांक 25/11/2025 रोजी दुपारी 5:55 वाजताच्या सुमारास मी माझे राहते घरी असताना मुलगा मयूर यास फोन करून विचारले की तू कुठे आहेस? त्यावेळेस माझा मुलगा मयूर हा मला म्हणाला, मी पप्पा की मी भोर पोलीस स्टेशनला आहे, तुम्ही लवकर येथे या, मला पोलीस स्टेशन येथे आणले आहे असे मला माझा मुलगा म्हणाला. म्हणून मी लगेच भोर पोलीस स्टेशन येथे आलो. त्यावेळी माझे मुलाचा जोरजोराने ओरडण्याचा आवाज येत होता. तेव्हा त्याचा मित्र देवांग थोरवे हा पोलीस ठाण्याचे बाहेरच उभा होता. तेव्हा पोलीस उपनिरीक्षक अनिल चव्हाण हे त्यास पट्ट्याने व काठीने मारत होते. तेव्हा मी त्यांना माझे मुलास का मारता असे विचारले असता तू बाहेर बस असा दम देऊन मला बाहेर हाकलून दिले व पुन्हा माझे समोरच माझे मुलास मारहाण करू लागले. मी चव्हाण यांचे पाया पडून त्यांना वारंवार विनंती केली. तेव्हा ते म्हणाले, महारड्या, माझे पायाला तुझे शिवण्याची अवकात नाही, चल हो बाहेर असे म्हणाले. तेव्हा मी म्हणालो, माझे मुलाचा काय दोष आहे साहेब, माझे मुलाला मारू नका, त्याचा काही गुन्हा नाही असे सांगितले असतानाही उलट मलाच जातीवाचक शिवीगाळ करून बाहेर हाकलून दिले आणि म्हणाले, अरे महारड्या, तुला दाखवतोच आता असे म्हणून त्यांनी मला धमकावले. तेव्हा मी व मयूर याचा मित्र देवांग थोरवे असे पोलीस स्टेशनचे बाहेर जाऊन बसलो व मुलाला पुन्हा पोलीस उपनिरीक्षक अनिल चव्हाण यांनी बेकायदेशीरपणे काठीने व पट्ट्याने बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर एक तासाने माझा मुलगा बाहेर लंगडत लंगडत गेटवर आला. तेव्हा तो खूप रडत होता, त्याला नीट चालता येत नव्हते. मयूर व त्याचा मित्र देवांग थोरवे यांना घेऊन मी घरी गेलो. घरी गेल्यानंतर मला माझ्या मुलाने सांगितले, पप्पा उद्या मला पुन्हा सकाळी 10 वाजता अनिल चव्हाण साहेब यांनी बोलावले आणि माझा मोबाईल पोलीस उपनिरीक्षक अनिल चव्हाण यांनी बेकायदेशीरपणे माझ्याकडून घेतलेला आहे. तसेच सिद्धार्थ यादव याचे फोनवर अनिल चव्हाण यांनी मयूर याचे फोनवरून फोन करून, अरे त्या महारड्याला मादरचोदाला मयूरला माझ्याकडे पोलीस स्टेशनला घेऊन ये, मी बघतोच त्याच्याकडे अशी धमकी दिली. त्यामुळे मयूर मला म्हणाला, पप्पा मला चव्हाण साहेब यांची खूप भीती वाटते, ते मला उद्याही मारतील, मी परत जाणार नाही असे म्हणून तो अनिल चव्हाण यांनी मारहाण केल्यामुळे मयूर खूप घाबरत होता. त्यानंतर मला पोलीस स्टेशनकडून काही एक कोणाचा फोन आला नाही. त्यानंतर रात्री 8 ते 9 वाजताचे सुमारास मयूर हा त्याचे मित्र देवांग याच्यासोबत बाबू अंबिके यांच्याकडे गेला होता. त्यानंतर आम्ही जेवण करून झोपलो होतो. त्यानंतर रात्री 12 वाजता सुमारास मुलगा मयूर हा घरी आला. तेव्हा मुलगा आमच्यासोबत काही एक बोलला नाही, तो झोपला. आम्ही सर्वजण एकाच रूममध्ये झोपलो होतो. त्यानंतर दुसरे दिवशी 26/11/2025 रोजी सकाळी 8 वाजता सुमारास आम्ही उठलो. तेव्हा मी मुलास उठ बाळा आंघोळ कर असे म्हणालो असता तो म्हणाला, पप्पा मला झोपू द्या, मी नंतर आंघोळ करील असे म्हणाला. त्यानंतर मी माझे उरकून मजुरी कामाकरिता घराचे बाहेर गेलो होतो. त्यानंतर पत्नी रुपाली व मुलगा मयूर असे दोघे घरी होते. त्यानंतर मी दुपारी 1 वाजता सुमारास घरी जेवण करण्यास गेलो. जेवण करून झोपलो व सायंकाळी 4 वाजता सुमारास उठलो व मोरीत गेलो असता बादलीत गरम पाणी होते. तेव्हा मी मयूर यास म्हणालो, उठ आंघोळ करून घे. तेव्हा म्हणाला, पप्पा मी नंतर आंघोळ करील, कारण माझे हातपाय पाठ PSI Anil Chavan यांनी काठीने व पट्ट्याने मारल्यामुळे दुखत आहे असे म्हणाला. त्यानंतर मी पुन्हा कामानिमित्त 4:30 वाजता सुमारास घराच्या बाहेर गेलो. त्यानंतर मी विद्यानगर भोर येथे असताना 5 वाजता सुमारास माझी पत्नी रुपाली हिने मला तिचे फोनवरून फोन केला व सांगितले, मयूरने काहीतरी केलंय, लवकर घरी या असे म्हणाली. म्हणून मी पळत घरी गेलो. तेव्हा माझी पत्नी बेशुद्ध पडली होती. तिला मी जागी करून विचारले काय झाले, तेव्हा तिने मला सांगितले, मयूरने घरातील किचन रूममध्ये स्लॅबचे खाली लोखंडी हुकास कापडी ओढणीने गळफास घेतला आहे. त्यास त्याचे मित्र यांनी खाली उतरून सरकारी दवाखान्यात घेऊन गेले आहेत असे सांगितले. तेव्हा मला देखील धक्का बसला. तेव्हा मी व माझी पत्नी असे भोर येथील सरकारी दवाखान्यात गेलो. तेथे गेलो तेव्हा मी मयूर यास पाहिले, तेव्हा त्याचे गळ्यास व्रण होता. त्याच्या हातापायावर व पाठीवर पट्ट्याने व काठीने मारल्याचे व्रण उठलेले होते. त्यानंतर उपजिल्हा रुग्णालय भोर येथील मयूर याची बॉडी ससून हॉस्पिटल पुणे येथे पोस्टमार्टम करण्याकरिता घेऊन गेले होते. तेव्हा मयूर याचे कपड्यात एक चिठ्ठी सापडली असून ती चिठ्ठी प्रशांत सूर्यकांत सूर्यवंशी मुलाचा मामा याने त्याच्या मोबाईल XYZ वरून निर्मला आनंद परेर याच्या मोबाईल यांना पाठवली. ती मी त्यांच्या मोबाईलमध्ये पाहिली. त्यामध्ये असा मजकूर लिहिला, तो मी वाचत नाही, तो कायदेशीरदृष्ट्या वाचणं योग्य नाही ठेवलेला आहे. वरील घडले प्रकारावरून माझा मुलगा मयूर संपत कुंटे व 19 यास भोर पोलीस स्टेशनचे PSI Anil Chavan साहेब यांनी पोलीस स्टेशन येथे बोलावून बेकायदेशीरपणे जातीवाचक शिवीगाळ करून पट्ट्याने व काठीने मारहाण केली असून मी प्रेम करीत असलेली मुलगी XYZ हिचे वडील हे निरीक्षक चव्हाण यांनी मानसिक त्रास दिल्यामुळे माझा मुलगा मयूर याने आत्महत्या केली असून यांनी मानसिक त्रास दिल्यामुळे माझा मुलगा मयूर याने आत्महत्या केली असून माझे मुलाचे मरणास PSI Anil Chavan हे जबाबदार आहे.
थांबा जरा. चला,
फिर्यादीला मान्य आहे का विचारा ना.
नाही, मान्य आहे, ती साक्ष झालेली आहे त्यांची.
मान्य आहे का तुम्हाला? ओके, चालतंय.
पुढे पोलीस हे घ्या.
बरं तायडेजी,
हां,
या एक
आता जे पोस्टमॉर्टम करून जे काय हे इथं आलेलं आहे, तर आता पुढची भूमिका काय असणार आहे?
CR number पाहिजे.
नाही, आता गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर आता आम्ही FIRची कॉपी घेऊ. FIRची कॉपी घेतल्याच्या नंतर प्रेतसुद्धा भोरमध्ये दाखल झालेलं आहे.
CR number घेऊ ना, विषय संपला. CR number आला की त्याची लढवी लागले, ऑल इंडिया दिसणार तो PSI Chavan.
स्मशानभूमीमध्ये जाऊन अंत्यविधी करू.
फक्त CR number टाकला की सांगतो की बाजार झाला.
अंत्यविधी केल्याच्या नंतर उद्या ह्या गुन्ह्यातील जे आरोपी आहेत त्यांना अटक करा अशी मागणी करू.
90% आत्ता झालाय.